तर चला, आमचं आता त्र्यंबकराजचं दर्शन एकदम छान सुंदर झालंय, बरोबर आहे की नाही हो?
आणि फास्ट झालं शिवाय.
हो, निवृत्तीनाथ महाराजांचं पण दर्शन छान झालं. निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन पण छान झालं. शिवशंभो त्र्यंबक राजाचं दर्शन पण खूप सुंदर झालं. आणि घरी हा प्रसाद घेतलेला आहे मस्तपैकी, त्र्यंबक राजाचा प्रसाद घेतलेला आहे सगळ्या घरी. हो, सुंदर असं दर्शन झालं. अचानक मळ्यात नसताना निघालो, पण छान वाटलं. कसं वाटलं?
व्यवस्थित दर्शन झालं.
हो ना, मन फ्रेश झालं.
खूप आनंद झाला, एवढं ठीक दर्शन झालं.
हो, आणि मंदिराचं काम चालू आहे आता, कारण की पुढच्या वर्षी कुंभमेळा आहे ना, त्याच्यामुळे पण. तर आता आमचं त्र्यंबक राजाचं दर्शन घेऊन झालं, भोलेनाथ शिवशंभूचं, आणि आम्ही आलो आहे स्वामी समर्थ केंद्र त्र्यंबकेश्वरच्या येथील केंद्रामध्ये. आणि इतकं सुंदर बनवलेलं आहे ना, म्हणजे बघा किती सुंदर नाही का असं तलाव तयार केला आहे, मूर्ती वगैरे खूपच सुंदर. आता आम्ही स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. मध्ये व्हिडिओ काढायला बंदी असते, त्याच्यामुळे तिथे व्हिडिओ काढता येणार नाही आहे. पण बाहेरचा परिसर इतका सुंदर आहे, म्हटलं तुम्हाला दाखवून देऊ. खरंच खूप सुंदर असा परिसर आहे बघा, खूपच सुंदर आहे, खूप सुंदर परिसर आहे. तर चला, आज वेळ असल्यामुळेच हा दर्शनाचा योग जुळून आला. मस्तपैकी छान असं आपलं निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन झालं, त्र्यंबकेश्वराचं दर्शन झालं आणि आताच त्र्यंबकेश्वरला असणाऱ्या स्वामी समर्थ केंद्रात आम्ही आलेलो आहोत. आणि प्रत्येक ठिकाणी देवस्थानी कसं आहे, व्हिडिओ काढण्यास, फोटो काढण्यास बंदीच असते. त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये तर काही कुठेच शूटिंग घेतला नाही, बाहेर थोडंसं शूटिंग घेतलं, कारण की निसर्ग इतका सुंदर होता ना, खूपच सुंदर असा निसर्ग होता, शूटिंग घेण्याचा मोहच आवरला नाही. आणि पावसाळ्यात जर तुम्ही आले ना कधी त्र्यंबकेश्वरला, तर पूर्ण बाजूबाजूने डोंगर रांगा, त्याच्यावरून कोसळणारं पाणी आणि हिरवागार निसर्ग असं खूपच सुंदर दिसतं. तर चला, आता आम्ही स्वामी समर्थ केंद्रात जाऊन दर्शन घेतो. सकाळी जरा घरी कामावरून लवकर निघालो होतो नाश्ता करून, त्याच्यामुळे आता आम्हाला जेवण पण करायचे आहे. देवाचं दर्शन घेऊन निघालो का मग पुढे कुठेतरी जेवणासाठी थांबू आणि काय जेवणासाठी घेतोय ते पण तुम्हाला दाखवू. तर तुम्हाला शक्य झालं तर एखाद्या वेळेस जर त्र्यंबकेश्वर दर्शनाला नक्कीच या. तर स्वामी समर्थ महाराजांचं पण दर्शन एकदम छान सुंदर झालं, हो की नाही?
हो.
आणि मंदिरात फोटो शूटिंग करायला अलाउड नाही, म्हणून आम्ही फोटो शूटिंग मंदिरात बिलकुल केलं नाही. पण एकदम मनाला असं शांत समाधानी वाटलं. मग आता चला बाहेर आल्यावर इकडे निसर्ग बघा त्र्यंबकेश्वरचा खूपच सुंदर आहे. म्हटलं चला एक व्हिडिओ घेऊ म्हणून. आणि मोगऱ्याची फुलं वगैरे बघा. तर चला, देवदर्शन सगळे छान झाले आणि आता चाललोय पेटपूजा करण्यासाठी. खूप भूक आली आहे. तर आलो आहे तिथं हॉटेलला. आता बघू इथे काय मेनू भेटतो नाही का.
काहीतरी ऑर्डर करतो आता, खूप भूक आलेली आहे. सकाळी नाश्ता करून बाहेर पडलेलो होतो. तर आता काय ऑर्डर केलं ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला, आता आम्ही मस्तपैकी जेवणासाठी आलेलो आहोत आणि खाकऱ्याची ऑर्डर केली होती. छान सुंदर असा मसालेदार खाकरा आलेला आहे. तर टेस्ट करून बघतो कसा आहे तो. आणि जेवणाची पण ऑर्डर दिलेली आहे. एक शेवभाजी दिली, एक पनीरची भाजी दिली, रोटी सांगितली. मुलीला पावभाजी खायची होती म्हणून मग त्याच्यासाठी पावभाजी पण ऑर्डर केली. तर आता सगळं टेस्ट करून बघतो नाही का, कसं आहे जेवणाची टेस्ट वगैरे. तर हे बघा, अशी मस्त आपली अशी ऑर्डर आता त्यांनी सर्व केलेली आहे. तर चला आता जेवण करून घेऊ आणि मग नंतर तुमच्याशी बोलू. तर इथे पाठीमागेच आहे ना, त्यांनी पूर्वीच्या काळी जशी 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती, तर तसं छान असं साकारलेलं आहे. म्हणजे आपलं गाव असं त्यांनी, म्हणजे पूर्वीच्या काळी गाव कसं राहायचं ना, पूर्वीच्या काळी खेडेगाव कसं राहायचं, त्याचं असं एकदम असं उदाहरण साकारलेलं आहे, जे नवीन पिढीला, आत्ताच्या मुलांना माहीत नाही की पूर्वीच्या काळी कसं असायचं, सुतार, लोहार, कुंभार यांचे कामं कसे चालायचे, गावात यात्रा कशी भरायची, असं नाही का, सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी, विहीर कशी असायची, विहिरीतून पाणी ओढून कसं काढलं जायचं, परत जुन्या काळी असणाऱ्या बाज, चूल, असं म्हणजे सर्व काही नवीन पिढीला या सर्व गोष्टी कळाव्यात म्हणून त्यांनी असं छान असं आपलं गाव असं छान असं साकारलेलं आहे. तर तिथे मध्ये बघा अशी छान बाज टाकलेली आहे बसण्यासाठी वगैरे. तिथे वेगवेगळे सुतार, लोहार, कुंभार यांचे पण कसे कामं करायचं ते, एक छोटीशी मिनी ट्रेन आहे, वेगवेगळे पक्षी आहेत आणि सुंदर असा पक्ष्यांचा आवाज पण येत आहे. संध्याकाळची वेळ आहे, वातावरण पण खूप सुंदर आहे. म्हणजे ना थोडक्यात या हॉटेलला त्यांनी असे छोटे मोठे लग्नाचे, वाढदिवसाचे कार्यक्रम पण होऊ शकतील, गेट टुगेदर होऊ शकतील. तसंच आपण एक विकेंड पार्टी म्हणून छोट्या मुलांना फिरायला पण घेऊन जाऊ शकतो. एक निवांत वेळ आपल्याला घालवता येईल असं छान असं साकारलेलं आहे. हे बघा, त्यांनी त्याला नाव दिलेलं आहे आपलं गाव. तर बघा, मला हा सगळा आजूबाजूचा परिसर पण खूप आवडला. म्हटलं छोट्या मुलांना आहे ना, एकदा आपण रविवारचं वगैरे असं नाही का आणू शकतो छान फिरायला वगैरे असं. तर चला, तुम्हाला पण इथलं हे सर्व काही आवडलं का ते पण सांगा. आणि तुमच्यातलं कोणी जाऊन आलेलं असेल या ठिकाणी तर त्या हॉटेलचं काय नाव आहे ते सांगा. तसं तर ते दिसलंच असेल तुम्हाला. तर मग चला, बाकी आता व्हिडिओ आता इथेच थांबवते. तर आता आमचे जेवणं वगैरे पण म्हणजे मस्त छानपैकी झालेले आहेत. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर चला आता छानपैकी हॉटेलचा फेरफटका पण झाला. आधी विठोबा मग पोटोबा, त्याप्रमाणे पोटोबा पण झाला आहे. आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे आणि संध्याकाळ झालेली. ते बाहेर बघा किती सुंदर असं छान असं वातावरण झालेलं आहे. तर चला आता अशा सुंदर वातावरणात घरी परतू. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा.